मंडळी, तुम्ही कन्सल्टंट असाल, फ्रीलान्सर असाल, यूट्यूबर असाल, डिझायनर असाल, वकील असाल किंवा डॉक्टर असाल आणि जर तुमचं उत्पन्न 20 लाख किंवा 25 लाख अशा प्रकारचं असेल, म्हणजे करपात्र असेल, तर तुम्ही कदाचित गरजेपेक्षा जास्त टॅक्स भरत असाल. मात्र प्राप्तिकराच्या नियमातील एक कलम असा आहे जे तुमचं उत्पन्न कदाचित करमुक्त करू शकतं. ते आयकर कलम आहे कलम 44ADA, जे प्रोफेशनलसाठी गेम चेंजर ठरू शकतं. कलम 44ADA म्हणजे नेमकं काय? कलम 44ADA म्हणजे एक presumptive taxation scheme आहे. याला सरकार असं म्हणतं, तुमचं प्रोफेशनल इन्कम 50 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्ही 50% इन्कम प्रॉफिट म्हणून डिक्लेअर करू शकता. म्हणजेच तुमचं उत्पन्न वार्षिक 50 लाख रुपयांपर्यंत असेल तर त्यातलं फक्त 25 लाख रुपये एवढं उत्पन्न करपात्र होईल, म्हणजे तेवढ्याच उत्पन्नावर कराची आकडेमोड केली जाईल. बाकी 50% उत्पन्नावर कुठल्याही प्रकारे टॅक्स भरावा लागणार नाही, ते खर्च म्हणून धरलं जाईल. तसंच ही सवलत मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारे बुक्स मेंटेन करायची गरज नाही, याचं ऑडिट केलं जात नाही किंवा करायची गरज नाही, त्यामुळे अकाउंटिंगची कुठल्याही प्रकारची टेन्शन नाही. पण 44ADA कोणाला लागू होतं? या योजनेअंतर्गत पात्र व्यावसायिकांमध्ये खालील करदाते समाविष्ट आहेत. नंबर 1 डॉक्टर, त्यानंतर वकील, अभियांत्रिकी व स्थापत्य क्षेत्रातले अभियंते, वास्तुविशारद, तांत्रिक सल्लागार, अकाउंट्समधले chartered accountants, cost accountants, company secretary, interior decorators, इतर कॅटेगरीमध्ये चित्रपट कलाकार, दिग्दर्शक, संगीत दिग्दर्शक, गायक, संपादक, छायाचित्रकार आणि अधिकृत प्रतिनिधी. तसंच आता नवीन कॅटेगरी म्हणजे कंटेंट क्रिएटर्स, ज्यामध्ये यूट्यूबर्स असतात, व्हिडिओ एडिटर्स असतात. थोडक्यात जर तुमचं इन्कम प्रोफेशनल कॅटेगरीमध्ये येत असेल आणि वार्षिक टर्नओव्हर म्हणजे उलाढाल 50 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरता. पण नवीन टॅक्स रेजिम निवडल्यावर 44ADA वापरता येतं का? तर हो, नवीन टॅक्स रेजिममध्ये टॅक्स स्लॅब रेट कमी आहेत आणि 44ADA वापरून टॅक्सेबल इन्कम आधीच अर्धं होतं, त्यामुळे डबल फायदा मिळू शकतो. उदाहरणार्थ तुमचं उत्पन्न 30 लाख रुपये असेल, तुम्ही 44ADAनुसार करपात्र उत्पन्न 15 लाख रुपये दाखवलं तर आता नवीन टॅक्स रेजिमवर तुम्हाला फक्त 15 लाख रुपयांवरती टॅक्स भरावा लागेल. आणि जर तुम्ही नवीन टॅक्स रेजिममधल्या काही सवलती किंवा वजावटी वापरल्या तर कदाचित तुमचं उत्पन्न करमुक्त होईल. आता आपण ह्याची तुलना करून बघूया. पहिली केस आहे 44ADA शिवाय तुमच्या उत्पन्नाचा आकडेमोड कशी होईल. तर तुमचं उत्पन्न समजा 25 लाख रुपये आहे, त्याच्यावर तुमचा खर्च 8 लाख रुपये झालेला आहे, तर तुमचा नफा इथे 17 लाख रुपये एवढा होतो. त्यामुळे तुम्हाला 17 लाख रुपयांवरती टॅक्स भरावा लागेल, जो अंदाजे 1,36,000 नवीन टॅक्स रेजिमनुसार होऊ शकतो. दुसऱ्या केसमध्ये आपण 44ADA वापरून काय होतं ते बघूया. जर तुमचं उत्पन्न 25 लाख रुपये असेल, त्याच्यावरचा खर्च 44ADA वापरून 50% कमी होईल, म्हणजे 12.5 लाख रुपये एवढा होईल. यात नफा तुमचा निम्माच दाखवला जातो. दोन्ही उदाहरणांमध्ये नफ्यामधील फरक हा 4.5 लाख रुपयांचा आहे, म्हणजे तुमचं उत्पन्न 4.5 लाख रुपयांनी कमी होतं. अशा प्रकारे हजारो रुपयांची प्राप्तिकराची बचत होऊ शकते.
पण 44ADA सगळ्यांसाठी फायदेशीर आहे का? तर नाही. जर तुमचा खर्च 50%पेक्षा जास्त असेल, म्हणजे नफा कमी असेल 50%पेक्षा, तर 44ADA वापरणं तुमच्यासाठी चुकीचं ठरू शकतं. कारण 44ADAमध्ये तुम्हाला खर्च 50% फिक्स डिक्लेअर करावा लागतो. म्हणजेच तुमचा नफा जर 30%च असेल आणि खर्च तुमचा 70% असेल तर तुम्हाला इथं जास्त टॅक्स भरावा लागू शकतो. त्यामुळे 44ADA वापरताना खालील काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुमचं उत्पन्न 50 लाख रुपयांपेक्षा कमी असायला हवं. कलम 44ADA अंतर्गत तुमचं उत्पन्न 50%पेक्षा सुद्धा कमी डिक्लेअर करायचं असेल तर त्याला ऑडिट करावं लागेल. कलम 44ADA अंतर्गत तुम्हाला ॲडव्हान्स टॅक्स भरावा लागतो आणि तो एकाच इन्स्टॉलमेंटमध्ये 15 मार्चपर्यंत भरावा लागतो. आणि यामध्ये GST वेगळा आहे, त्याचा 44ADAशी काही संबंध नाही. थोडक्यात वर सांगितलेल्या कुठल्याही प्रोफेशनलसाठी कलम 44ADA अतिशय उपयोगी आहे, पण हे कलम नीट विचार करून वापरा. त्यासाठी सोपं गणित असं आहे की वार्षिक नफा 50%पेक्षा जास्त असेल तर 44ADA फायदेशीर आहे आणि वार्षिक नफा 50%पेक्षा कमी असेल तर सामान्य आकडेमोडीनुसार टॅक्स भरा. धन्यवाद.